केलेले आहे. काय इथे पालकमंत्री युतीतला असताना सुद्धा जिथं आमचे सरपंच आहे तिथे साधा निधी पण दिलेला नाही आणि याबद्दल सगळ्यांची नाराजी आहे. साध्या लहान लहान समित्यासुद्धा त्यामध्ये सुद्धा प्रहारले घेतलेलं दिसत नाही आहे कार्यकर्त्याला आणि त्याची नाराजी सगळ्या कार्यकर्त्याची आहे. इथं लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या चार जिल्ह्याची आम्ही बैठक घेतली. आता इथून आम्ही पुन्हा एक बैठक घेऊ. सगळ्यांकडून माहिती आम्ही घेत आहोत, कशा पद्धतीने समोर जायचं सगळ्याचं विचार चिंतन मंथन आम्ही घेत करतो आहे. मला वाटते एकंदरीत सगळे आता सगळे तालुका प्रमुख बोलावले होते, त्याच्या पाच सहा दिवसानं दहा दिवसानं तिसऱ्या टप्प्याच्या निवडणुका व्हायच्या अगोदर पुन्हा जिल्हा प्रमुखाची बैठक घेऊ आणि मग समोर निर्णय घेऊ.
अमरावती अमरावती जागेबद्दल अमरावती जागेबद्दल काय?
अमरावती जागा लढणार आहो ना, ते काय सांगायचं आहे.
उमेदवार उमेदवार.
झाला उमेदवार ठरला आहे.
अमरावतीला तिहेरी लढत होईल का मग?
नाही, आम्हीच निवडून येणार आहे, लढतच होणार नाही कोणाची. काही ठिकाणी मागणी आहे पण ते काही सक्षम उमेदवार नाही आहे. नांदेडमध्ये सध्या तर कोणी नाही आहे. आम्ही तिथे आमची भूमिका समोरच्या रिॲक्शन कशा आहे ते त्याच्यावर घेऊ. ठीक आहे.